देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. हा अभंग आहे जातीने आणि व्यवसायाने सुवर्णकार असणाऱ्या संत नरहरी सोनार यांचा. संत नरहरी सोनार वारकरी संप्रदायातील प्रथम शैव उपासक होते. ते भगवान शिवाचे निस्सीम भक्त होते. पण एकदा शिव आणि विठ्ठल एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी आपला जीवनमार्ग विठ्ठलमय करून टाकला. संत नरहरी महाराज यांचा जन्म श्रावण शुक्ल 13ला इसवी सन 1193 शके 15च्या आसपास भगवान विठ्ठलाची नगरी पंढरपूर येथे झाला.
1115
ते जातीने पोतदार म्हणजे सोनार होते. लोक त्यांना महामुनी म्हणायचे. विविध 18 पगड जातीच्या संतांनी एकत्र येऊन वारकरी संप्रदाय घडवला. यात पंढरपुरातील संत नरहरी सोनार यांनी आपल्या भक्तीचा ठसा महाराष्ट्रभर उमटवला. संत नरहरी सोनार हे प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यामुळे त्यांची दुसऱ्या देवावर श्रद्धा नव्हती. एकदा विठ्ठलासाठी सोनसाखळीचे माप घेताना त्यांनी विठ्ठल व शिव हे एकच असल्याचा साक्षात्कार झाला आणि ते भगवान शिवासह विठ्ठलाचे निस्सीम भक्त बनले. संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथांच्या काळातील वयोवृद्ध संत म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. नरहरी सोनारांच्या नावावर एकूण 63 अभंग उपलब्ध आहेत. त्यात सवंगडे निवृत्ती सोपान मुक्ताई, शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, माझे प्रेम तुझे पायी, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार हे अभंग विशेष प्रसिद्ध आहेत. संत नरहरी सोनार यांचे निधन त्यांच्या वयाच्या 92व्या वर्षी झाले. त्यांची समाधी पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरासमोर मल्लिकार्जुन मंदिरापाशी आहे. ते स्वतःला हरीचा दास म्हणवत. संत नरहरी सोनार यांच्या चरणी साष्टांग दंडवत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.